Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
यवतमाळ येथील सत्यसाई क्रिडारंजन सभागृह नंदुरकर विद्यालय, यवतमाळ येथे गुणवंत विद्यार्थी गुणगौरव सोहळा संपन्न. तेली समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांनी उच्चपदस्थ स्थान मिळवावे, आमदार बाळासाहेब मागरुळकर. यवतमाळ येथे दिनांक सत्तावीस सात पंचवीस रोज रविवारला सकाळी दहा वाजता सत्यसाई क्रीडारंजन सभागृह नंदुरकर विद्यालयमध्ये श्री संताजी जगनाडे महाराज चॅरिटेबल ट्रस्ट, संताजी नागरी सहकारी पतसंस्था मर्या यवतमाळ व विदर्भ तेली समाज महासंघ यांच्या संयुक्त विद्यमाने तेली समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा व सामाजिक व पत्रकारितेच्या क्षेत्रात भरीव कामगिरी करणाऱ्या समाज बांधवांचा सत्कार सोहळा कार्यक्रम संपन्न करण्यात. गुणवंत विद्यार्थी गुणगौरव सोहळा कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून प्राध्यापक डॉक्टर प्रकाश नंदुरकर, अध्यक्ष सत्यसाई सेवा ट्रस्ट, तर उद्घाटक म्हणून प्राध्यापक डॉक्टर अनिल चांदेकर, वाधवानी फार्मसी कॉलेज, तर विशेष अतिथी म्हणून अभिजित वंजारी, आमदार पदवीधर मतदारसंघ नागपूर विभाग, शेखर सावरबांधे, अध्यक्ष जवाहर वसतिगृह सिव्हिल लाईन नागपूर, राजेश भगत सह उपायुक्त मनपा नागपूर, रमेश पिसे, अध्यक्ष अखिल तेली महासंघ, निलेश गुल्हाने, संत साहित्य अभ्यासक वर्धा, तर प्रमुख अतिथी म्हणून बाळासाहेब मागरुळकर, आमदार यवतमाळ विधानसभा क्षेत्र, संतोष ढवळे, संपर्क प्रमुख उबाठा यवतमाळ विधानसभा, विक्रांत शिरभाते, कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग यवतमाळ, लीलाधर वाघमारे, समृद्धी महामार्ग महाराज्य रस्ते विकास महामंडळ, धनंजय आबंटकर, जिल्हाध्यक्ष विदर्भ तेली समाज महासंघ, प्राचार्य डॉक्टर श्रीकांत परबत, अध्यापक पदवीधर प्रशिक्षण महाविद्यालय यवतमाळ, सुनीता विलास काळे, राष्ट्रीय महिला अध्यक्ष अखिल तेली समाज महासंघ, अनिल पकाटे, जिल्हाध्यक्ष अखिल तेली समाज महासंघ यांच्या प्रमुख उपस्थितीत तेली समाजातील गुणवंत विद्यार्थी गुणगौरव सोहळा झाला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक ज्ञानेश्वर रायमल, अध्यक्ष संताजी नागरी सह पतसंस्था यवतमाळ यांनी केले. सूत्रसंचालन श्रीमती अर्चना न शेरजे वासेकर यांनी केले, तर आभार प्रदर्शन आशिष साखरकर यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी ज्ञानेश्वर रायमल, विलास काळे, आशिष साखरकर, अर्चना शेरजे, सुनीता विलास काळे, अनिल पकाटे व तेली समाजबांधवांनी सहकार्य केले. विदर्भ उपसंपादक विनोद माहुरे.